मित्रांनो, गेल्या एक वर्षापासून संघर्ष होता मनोजदादा जरांगे पाटील हे स्वतःचं घरदार, मुलं बाळं बाजूला ठेवून महाराष्ट्रातील 6 कोटी मराठ्यांच्या गोरगरीब मुलांसाठी आपला देहपणाला लावून, देह झिजवून, अति कठोर आमरण उपोषण करून सरकारसोबत लढत आहे. सरकारला माझी नम्र विनंती आहे की 6 जुलैला सुरू झालेली ही शांतता रॅली, मराठा जनजागरण आणि शांतता रॅली आज जालन्यात येऊन ठेपलेली आहे. जालना ही मनोजदादाची कर्मभूमी आहे. कालच त्यांच्या जन्मभूमी बीडमध्ये रेकॉर्ड ब्रेक रॅली झाली आणि ही रॅली काढण्याच्या पाठीमागचा उद्देश काय, तर सरकारने अनेक डाव मनोजदादा आणि मराठ्यांच्या बाबतीत टाकले. ते सर्व डाव मनोजदादांनी सर्व डाव त्यांच्या आयडियाने उधळून लावले. परंतु काही मागच्या महिन्यामध्ये इतर जाती धर्मामध्ये आणि मराठ्यामध्ये वाद लावण्याचा प्रयत्न सरकारने केविलवाणा प्रयत्न केला. आंतरवालीच्याच अगदी 1 किलोमीटर हाकेवर एक प्रति आंदोलन उभं केलं, जे पेड आंदोलक होते आणि त्या माध्यमातून जाती तणाव वाढला असं दर्शवायचा प्रयत्न केला. TV चॅनलला सुद्धा सरकारमार्फतच सांगण्यात आलं, यांना जास्तीची प्रसिद्धी द्या. काही चॅनल तर असं दाखवत होते की 24 तास लाईव्ह. तर मनोजदादाला ही खटकलं आणि मनोजदादांनी सांगितलं, आम्ही लाखो कोटीनं जरी एक आलो तरी 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार जाती आम्ही गावखेड्यामध्ये भावाभावासारखे राहतो आणि तसेच आम्ही इथून पुढच्या काळातही राहू. आमचं आरक्षण द्या, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा, हैदराबाद गॅजेट, मुंबई गॅजेट आणि सातारा गॅजेट लागू करा. तुमची सुट्टी करून घ्या ना, आमची सुट्टी करा. नसता लोकसभेमध्ये जसा एका पार्टीचा सुपडा साफ केला तसा विधानसभेला साऱ्याच पार्टीचा सुपडा साफ केल्याशिवाय मराठा समाज राहणार नाही. कारण या मराठा समाजासोबत मुस्लिम, दलित, ख्रिश्चन, आदिवासी आणि OBC मधील गोरगरीब लोक सर्व मराठा समाजासोबत आणि दादासोबत आहे. त्यामुळे सरकारला विनंती आहे, फार वेळ घालू नका. विधानसभेच्या अगोदर या आमच्या मागण्या सर्व कायदेशीर मागण्या आहेत, त्या मान्य करा आणि आम्हाला सुट्टी द्या. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.